महाराष्ट्राची ती वळख खरी, आमच्या बिगर व्हैना पुरी. महाराष्ट्राची ती वळख खरी, आमच्या बिगर व्हैना पुरी. साऱ्या जगात गाजतोय भारी हो आमचा पॅटर्न कोल्हापुरी. साऱ्या जगात गाजतोय भारी हो आमचा पॅटर्न कोल्हापुरी. साऱ्या जगात गाजतोय भारी हो आमचा पॅटर्न कोल्हापुरी. महाराष्ट्राची ती वळख खरी, आमच्या बिगर व्हैना पुरी. महाराष्ट्राची ती वळख खरी, आमच्या बिगर व्हैना पुरी. साऱ्या जगात गाजतोय भारी हो आमचा पॅटर्न कोल्हापुरी. साऱ्या जगात गाजतोय भारी हो आमचा पॅटर्न कोल्हापुरी. साऱ्या जगात गाजतोय भारी हो आमचा पॅटर्न कोल्हापुरी. मधावाणी ती मंजुळवाणी, पंचगंगेचं निर्मळ पाणी. मधावाणी ती मंजुळवाणी, पंचगंगेचं निर्मळ पाणी. छाप पाडतोय साऱ्यावरी हो आमचा पॅटर्न कोल्हापुरी. छाप पाडतोय साऱ्यावरी हो आमचा पॅटर्न कोल्हापुरी. साऱ्या जगात गाजतोय भारी हो आमचा पॅटर्न कोल्हापुरी. साऱ्या जगात गाजतोय भारी हो आमचा पॅटर्न कोल्हापुरी. साऱ्या जगात गाजतोय भारी हो आमचा पॅटर्न कोल्हापुरी. शाहू महाराज इथंच वाढले, पैलवान ते किती हो घडले. शाहू महाराज इथंच वाढले, पैलवान ते किती हो घडले. शिवरायाला मुजरा करी हो आमचा पॅटर्न कोल्हापुरी. शिवरायाला मुजरा करी हो आमचा पॅटर्न कोल्हापुरी. साऱ्या जगात शोभतोय भारी हो आमचा पॅटर्न कोल्हापुरी. साऱ्या जगात शोभतोय भारी हो आमचा पॅटर्न कोल्हापुरी. साऱ्या जगात शोभतोय भारी हो आमचा पॅटर्न कोल्हापुरी. एका बाजूला अंबाबाई, ज्योतिबाची ऐका नवलाई. एका बाजूला अंबाबाई, ज्योतिबाची ऐका नवलाई. बाळू मामाची कृपा सारी हो आमचा पॅटर्न कोल्हापुरी. बाळू मामाची कृपा सारी हो आमचा पॅटर्न कोल्हापुरी. साऱ्या जगात शोभतोय भारी हो आमचा पॅटर्न कोल्हापुरी. साऱ्या जगात शोभतोय भारी हो आमचा पॅटर्न कोल्हापुरी. साऱ्या जगात शोभतोय भारी हो आमचा पॅटर्न कोल्हापुरी.
कोल्हापुरी तो गावरान तडका, छेड काढताच उडल भडका. कोल्हापुरी तो गावरान तडका, छेड काढताच उडल भडका. नाही साध्या सुध्या या पोरी हो आमचा पॅटर्न कोल्हापुरी. नाही साध्या सुध्या या पोरी हो आमचा पॅटर्न कोल्हापुरी. साऱ्या जगात शोभतोय भारी हो आमचा पॅटर्न कोल्हापुरी. साऱ्या जगात गाजतोय भारी हो आमचा पॅटर्न कोल्हापुरी. साऱ्या जगात गाजतोय भारी हो आमचा पॅटर्न कोल्हापुरी. अर्ध्या रातीला लावणीचा साज, बाई पाहून आरसा लाज. अर्ध्या रातीला लावणीचा साज, बाई पाहून आरसा लाज. भल्या भल्यांना घायाळ करी हो आमचा पॅटर्न कोल्हापुरी. भल्या भल्यांना घायाळ करी हो आमचा पॅटर्न कोल्हापुरी. साऱ्या जगात शोभतोय भारी हो आमचा पॅटर्न कोल्हापुरी. साऱ्या जगात शोभतोय भारी हो आमचा पॅटर्न कोल्हापुरी. साऱ्या जगात शोभतोय भारी हो आमचा पॅटर्न कोल्हापुरी. पायतानाची चर्चा फार, नाव ऐकून वैरी गार. पायतानाची चर्चा फार, नाव ऐकून वैरी गार. नाही झुकणार कुणा मोरी हो आमचा पॅटर्न कोल्हापुरी. नाही झुकणार कुणा मोरी हो आमचा पॅटर्न कोल्हापुरी. साऱ्या जगात शोभतोय भारी हो आमचा पॅटर्न कोल्हापुरी. साऱ्या जगात शोभतोय भारी हो आमचा पॅटर्न कोल्हापुरी. साऱ्या जगात शोभतोय भारी हो आमचा पॅटर्न कोल्हापुरी. महाराष्ट्राची ती आमच्या शान, कोल्हापुरात बसतोय प्राण. महाराष्ट्राची ती आमच्या शान, कोल्हापुरात बसतोय प्राण. शिंदे शंकर वंदन करी हो हा पॅटर्न कोल्हापुरी. शिंदे शंकर वंदन करी हो हा पॅटर्न कोल्हापुरी. साऱ्या जगात शोभतोय भारी हो आमचा पॅटर्न कोल्हापुरी. साऱ्या जगात शोभतोय भारी हो आमचा पॅटर्न कोल्हापुरी. महाराष्ट्राची ती ओळख खरी, आमच्या बिगर व्हैना पुरी. महाराष्ट्राची ती ओळख खरी, आमच्या बिगर व्हैना पुरी. साऱ्या जगात गाजतोय भारी हो आमचा पॅटर्न कोल्हापुरी. साऱ्या जगात गाजतोय भारी हो आमचा पॅटर्न कोल्हापुरी. साऱ्या जगात गाजतोय भारी हो आमचा पॅटर्न कोल्हापुरी.